नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Butle Krushi Seva केंद्रामधून आपला अमेय प्रवीणराव बुटले. गहू ह्या पिकाला आज वीस ते पंचवीस दिवस झालेले आहे. तर आपण जाणून घेऊया गहू पिकातील पहिली फवारणी कोणती घ्यायला हवी. गहू पिकातील लागणारे औषध. पहिल्या नंबरला वसंत बायोटेक कंपनीचे रिच रूट पंधरा लिटरला पंधरा ते वीस ग्रॅम, यापासून झाडाचा पांढऱ्या मुळांचा विकास जोमदार होतो.
का राहायचं असं? आपण वेगळं राहूया.
त्याचबरोबर एक दमन कंपनीचे दमन प्लस एक बायोस्टिम्युलंट आहे.
आपलं घर घ्यायचं का आपण?
यामध्ये ॲमिनो ॲसिड नऊ हजार शंभर पी पी एम आहे. याचा वापर आपण गहू पिकाची जास्त फुटवा याकरिता वापरण्यात येईल. जेवढे जास्त फुटवा तेवढा जास्त जास्तीत जास्त फुटवा झाल्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल. त्याचबरोबर एक आपल्याला बुरशीनाशक घेणे पण आवश्यक आहे. यामध्ये आपण एम पंचेचाळीस असणारं कोणत्याही कंपनीचं कोणत्याही कंपनीचं एक बुरशीनाशक घेऊया. याचा वापर आपण पंधरा लिटर पंपाला चाळीस ग्रॅम असे वापरूया. त्याचबरोबर एम पंचेचाळीस न मिळाल्यास प्रोपिकोनाझोल असणारं कोणत्याही कंपनीचं एक बुरशीनाशक पंधरा ते वीस एम एल पंधरा लिटर पंपाला आपण वापरूया. यापासून आपल्याला आंबेरा या रोगापासून गहू पिकाचं संरक्षण होणार. त्याचबरोबर एक कीटकनाशक घेणे पण आवश्यक आहे. यामध्ये आपण टिलेज कंपनीचे पाचशे पाच मीन्स कॉम्बॅक्स पाचशे पाच घेऊया, चाळीस एम एल पंधरा लिटर पंपाला, किंवा इंडिकेम कंपनीचे अकिरा घेऊया, पंधरा ते वीस एम एल पंधरा लिटर पंपाला. धन्यवाद.